नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून अनेक विद्यार्थ्यांचे मला मेसेज आले की सर, पोलीस भरतीची जी जाहिरात आता कालांतर काही दिवसांनी दिसणार आहे, ती जाहिरात पडल्यानंतर अभ्यासाला लागण्यापूर्वी कसं आपण सगळे ग्राउंडच्या मागं लागतो, आपण सगळे प्रॅक्टिकलच्याच मागं लागतो. जास्तीत जास्त मुलांना ग्राउंडची भीती आहे, थिअरीकडे कुणाचंच लक्ष जात नाही जास्त. असं वाटतं की आपण एकदा ग्राउंड काढलं की आपण थिअरीही काढू, पण हा भ्रम आहे मित्रांनो, या भ्रमात राहू नका. तुम्हाला जर थिअरी काढायची असेल तर तुम्हाला आत्तापासून जसं तुम्ही ग्राउंडला महत्त्व देता तितकंच महत्त्व तुम्हाला थिअरीलाही देणं आहे. मग काय, थिअरी करण्यापूर्वी तुम्हाला नेमके विषय कुठले आहेत तुम्हाला हे माहीत असणं गरजेचं आहे. मग कुठला विषय? गणित आणि बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण. तुम्हाला इंग्लिश आहे का? नाही, पोलीस भरतीला इंग्लिश नाही आहे, हे सगळ्यांना माहीत आहे. राहिलं काय मग? GS GK आणि करंट अफेअर, बरोबर. मग काय, तुम्हाला मराठी व्याकरणामध्ये नेमकं करायचे काय, व्याकरणाचा आवाका किती आहे, व्याकरणामध्ये कुठले चॅप्टर तुम्हाला करणं गरजेचे आहेत, आणि फापट पसारा न वाचता मुद्द्याला हात घालून आतापर्यंत पडलेल्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या सगळ्या तुम्हाला मार्केटमध्ये सगळं अवेलेबल आहे. तुम्हाला PYQचा सराव करायचा आहे जास्तीत जास्त. तुम्ही आता जरी प्रॅक्टिकल करत असाल, प्रॅक्टिकलमध्ये तुम्ही सकाळी ग्राउंड करत असाल, संध्याकाळी ग्राउंड करत असाल, दुपारी फक्त एक 4-5 तास जरी तुम्ही याच्याकडे फोकस केला, थेअरीकडे फोकस केला, एक PYQला धरून तुम्ही अभ्यासक्रम तुमचा काढला बाजूला आणि अभ्यासक्रमात काय काय ते विषय सगळे बाजूला लिहून तुम्ही एक एक धडा असे शिकत गेले तर जशी पोलीस भरती पडेल जाहिरात, त्या जाहिरातीपर्यंत तुमचा थेअरी जवळपास 60 ते 70% कंप्लीट झालेला असेल, येस, एवढी गॅरंटी सांगतो. तर मग काय, तुम्हाला मराठी व्याकरणामध्ये करायचे काय जेणेकरून पोलीस भरती वर्दी तुमच्या अंगावर येणार आहे. हां, तर मग चला, काय मराठी व्याकरण, पोलीस भरतीचं मराठी व्याकरण. मग काय तुम्हाला 3 टाईपमध्ये आहे पहा, ठीक आहे. एक तुम्हाला शुद्ध व्याकरण आहे, बरोबर, शुद्ध व्याकरण आहे. मग शुद्ध व्याकरणामध्ये काय आहे, तुम्हाला संधी आहे, तुम्हाला समास आहे, अलंकार आहे, प्रयोग आहे, वाक्याचे प्रकार आहेत, बरोबर, वाक्याचे प्रकार आहेत. त्यानंतर वाक्य पृथक्करण आहे, वाक्य पृथक्करण आहे, त्यानंतर काळ आहे, त्यानंतर रस हा चॅप्टर आहे, त्यानंतर आता पहा संधी, समास, अलंकार, प्रयोग, वाक्याचे प्रकार, वाक्य पृथक्करण, काळ, रस. त्यानंतर तुम्ही ज्यावेळेस वाक्य संश्लेषण हा चॅप्टर पाहता, वाक्य संश्लेषण हा चॅप्टर आहे. त्यानंतर वर्णमाला, वर्णमालेही प्रश्न दिसतात तुम्हाला पोलीस भरतीला. वर्णमाला झालं. आता <clears throat> Marathi व्याकरण तुम्ही अभ्यासताय, अभ्यासते वेळी तुम्हाला जिथं जिथं ज्या ज्या चॅप्टरला अडचणी येते तो तो चॅप्टर बाजूला वेगळा काढायचा आणि त्या त्या चॅप्टरचं ॲनालिसिस करायचं. सर्वप्रथम तो चॅप्टर व्यवस्थित वाचून घ्यायचा. आपण पोलीस भरतीसाठी स्पेशल असं काही आपण आता सध्या प्लॅन नाही आहे, पण आपण तसा प्लॅन करणार आहे जेणेकरून जे माझे मित्र आहेत, जे घाम गाळतात आज, जे ग्राउंडवर सराव करतायत, ज्यांची वर्दी कमवण्याचं, वर्दी मिळवण्याचं त्यांचं ध्येय आहे, पण काय थेअरीसाठी त्यांची थोडी मनातली भीती आहे, मग काय ती भीती बाहेर काढण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. आणि हे प्रयत्न तुम्हाला नक्कीच पोस्टपर्यंत घेऊन जाणार आहेत एवढं तुम्हाला सांगतो. मग एवढंच करायचं का? तर नाही. इकडं काय मग शब्दसंग्रहाकडे या. शब्दसंग्रहामध्ये तुम्हाला समानार्थी, विरुद्धार्थी, समानार्थी, विरुद्धार्थी, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, अलंकारिक शब्द, अलंकारिक शब्द, त्यानंतर शुद्ध शब्द, शुद्ध अशुद्ध, शुद्ध अशुद्ध शब्द, ठीक आहे. मग एवढं तुम्हाला वाक्प्रचार म्हणी, ठीक आहे, वाक्प्रचार आणि म्हणी हे झालं शब्दसंग्रहाच्या बाबतीत. आता तुम्हाला पोलीस भरतीमध्ये उतारा नसतो, बरोबर आहे. पोलीस भरतीमध्ये तुम्हाला उतारा नसतो आणि उतारा नसल्या कारणानं उतारा सोडवायचा कसा याचा तर ते लांबच ठेवून द्या, ठीक आहे. मग इकडं काय आहे, एवढे चॅप्टर संधी, समास, अलंकार, प्रयोग, वाक्याचे प्रकार. मग आता या वाक्याच्या प्रकारामध्ये काय काय असतं, केवल प्रयोगी अव्यय, ठीक आहे, केवल प्रयोगी अव्यय कुठले, त्यानंतर केवल प्रयोगी अव्ययावर उद्गारवाचक चिन्ह, त्यानंतर प्रश्नार्थक चिन्ह, त्यानंतर केवल वाक्य, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य, वाक्य रूपांतर, हे जे चॅप्टर आहेत ना हे सगळे त्याचेच आहेत. वाक्य पृथक्करण, वाक्य संश्लेषण आणि हे वाक्याचे प्रकार. मग याच्यामध्ये तुम्हाला जितकेही वाक्य दिसतात, जसं नकारार्थीचं होकारार्थी करा, नकारार्थी विधानार्थी, होकारार्थी विधानार्थी, मग ह्या सगळ्यांचा जो सार आहे तो तुम्हाला इथे दिसणार आहे मित्रांनो. वाक्य पृथक्करण, वाक्य संश्लेषण आणि वाक्याचे प्रकार, याच्यामध्ये तुमचे सगळे वाक्य हे झालेले असतात. मग तुम्हाला या व्यतिरिक्त काय, नाम, शब्दांच्या जाती. आता हे तुम्हाला का सांगितलं मी, हे चॅप्टर हे तुम्हाला करणं गरजेचंच आहे. पण काय, शब्दांच्या जाती, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियाविशेषण, क्रियापद, मग त्यामध्ये शब्दयोगी अव्यय कुठलं, केवळ प्रयोगी अव्यय कुठलं, उभयान्वयी अव्यय कुठलं, मग या उभयान्वयी अव्ययावर, केवळ प्रयोगी अव्ययावर, शब्दयोगी अव्ययावर प्रश्न कसे फिरतात हे तुम्हाला इथं जाणून घेणं गरजेचं आहे. मग थेरीमध्ये काय, इतकंच जर तुम्ही केलं तर तुम्हाला याच्या बाहेर प्रश्न जाईल असं मला वाटत नाही, कारण की काय, जास्त खोलात जाऊनही उपयोग नसतो, आपण बुडून जाऊ. ठीक आहे, वरवर अभ्यास करायचा आहे, चांगला अभ्यास करायचा आहे. तुम्ही ग्राउंडची प्रॅक्टिस चांगली करताय पण थेरीकडं दुर्लक्ष नको. मग याचसाठी आपण आता कनेक्ट झालोय. याही नंतर तुम्हाला पोलीस भरतीच्या मार्गदर्शनासाठी चांगले चांगले व्हिडिओ तुमच्या समोर असणार आहेत. तुम्हाला नेहमी योग्य दिशेने घेऊन जाण्यासाठी आमची सगळी टीम तुमच्यासोबत आहे. पण काय, सध्या जाहिरात पडलेली नाहीये म्हणून काय आपल्याला लूज पडायचं नाहीये. आपल्याला काय, जसं तुम्ही प्रॅक्टिस करताय ग्राउंडवर तशी प्रॅक्टिस तुम्हाला इकडंही करायची आहे थेरीमध्ये. थेरीला इझी घेऊ नका, कारण की माझे अनेक मित्र आहेत असे ज्यांनी प्रॅक्टिकल असं एकदम तुफान केलं पण त्यांनी थेरीमध्ये त्यांचा गेम झाला. आपला गेम नाही होऊ द्यायचा, आपल्याला गेम जिंकायचा आहे. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. याचं अगदी डिटेल्ड विश्लेषण तुम्हाला विथ PYQ येणाऱ्या लेक्चरमध्ये मी घेऊन येणार आहे, त्यासाठी डेमो लेक्चर्सही असतील. तर विद्यार्थी मित्रांनो, तयारी करत राहा, थेरीला इग्नोर करू नका. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. नमस्कार.